परराज्यातून रेल्वेने Maharashtra त गांजाची तस्करी करणाऱ्या दोन गांजा तस्करांना kalyan रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मेहताब आलाम इर्शाद आलाम शेख आणि लाल अहमद अमीन कोटकी अशी अटक केलेल्या गांजा तस्करांची नावे आहेत. यांनी हा गांजा ओडिशा राज्यातील संबलपूर येथून आणला असल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांकडून चार लाख सतरा हजार रुपये किमतीचा वीस किलो आठशे एकोणसत्तर ग्राम गांजा kalyan रेल्वे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. हा गांजा हे दोघे कोणाला विकणार होते याचा तपास पोलीस करत आहेत. Kalyan railway station platform number चार व पाच वर kalyan गुन्हे शाखेचे पोलीस गस्त घालत असताना त्यांना दोन इसम हे संशयास्पदरित्या फिरताना आढळून आले. पोलिसांना संशय येताच त्यांनी त्यांच्या बॅगेची झाडाझडती घेतली. या बॅगेत तब्बल वीस किलोहून अधिक गांजा आढळून आला. पोलिसांनी मेहताब आलम इर्शाद आलम शेख आणि लाल अहमद अमीन कोटकी या दोघांना तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी हा गांजा ओडिसा राज्यातील संबलपूर येथून आणला असल्याची माहिती दिली. पोलिसांनी या दोघांना अटक केली असून हे दोघे हा गांजा कोणाला विकणार होते, यापूर्वी किती वेळा बेकायदेशीरपणे गांजा ते परराज्यातून घेऊन आले आहेत याचा तपास सुरू केलाय. Bureau report, Janshakti, Kalyan.